हाय, हॅलो, नमस्ते. आणि मी तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये दाखवलं होतं की आम्ही प्रोझोन मॉलला आलो होतो. आम्ही लकी ड्रॉ कॉन्टेस्टमध्ये ते लकी ड्रॉचे कुपन आम्ही लिहे भरून दिले होतं. तर मग त्यांचा फोन आलेला आहे आता की तुमचा लकी ड्रॉमध्ये नंबर लागलेला आहे आणि तुम्हाला चांदीचे कॉईन काहीतरी दिले जाईल म्हणून. तर आणि त्यांनी आम्हाला आता हे बोलवलेलं आहे, तर आम्ही तिकडं आलेलो आहोत. हे पा चाललोत आता.
आणि आता मयूर चाललेला आहे समोर आणि मयूर आणि दीदी समोर चालत होते. दीदी त्या तुम्ही दिसते ना त्या येलो कलरच्या ब्लॅकमध्ये त्या ह्याच्यावर चढून त्या पाय आता बी खेळत होती. मयूर सांगत आहे की मम्मी आता आपल्याला चांदीचे कॉईन भेटेल का? मग म्हणलं काही माहीत नाही, बघूयात जाऊन काय प्रोसेस आहे त्यांची ती. मग आम्ही
नीट नीट नीट. आणि हे पहा, आता आम्ही चाललेलो आहोत. संध्याकाळचा प्रोझनचा तुम्हाला कालच दाखवलेला आहे, त्याच्यामुळं आणखीन काय दाखवत नाही. आता ह्या टायमिंगला कॉलेजची मुलं मुली भरपूर प्रमाणात येतात आणि संध्याकाळचं प्रोझनचं जरा वातावरण जरासं वेगळंच असते, त्याच्यामुळं आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला दाखवते. कारण साडेसहाला बोलवलं होतं आम्हाला, पण आता सात सव्वा सात झालेत वाटतं. आणि हे आम्हाला बोलवलेलं आहे यांनी इथं समोर. हे पहा, संध्याकाळी तर प्रोझनचा लुक भारीच भारी वाटतो. पण आम्हाला प्रोझनमध्ये नाही, आम्हाला साईडच्या बिल्डिंगमध्ये त्यांनी सांगितलेलं आहे आता की तुम्हाला तिकडे जा म्हणून, तुम्ही तिथं काही प्रेझेंटेशन आहे म्हणे त्यांचं आणि नंतर गिफ्ट देतील म्हणा ते. बघू आता तिथं जर दिलं लवकरात लवकर, जास्त प्रोसेस वगैरे काही नाही सांगितलं तर ठीक आहे, नाहीतर ते गिफ्ट त्या गिफ्टची आपल्याला काही गरज नाही आहे. दीदी मयूर खेळायला लागले पहा.
हे पहा, आम्ही आता त्यांनी दुसऱ्या बिल्डिंगमध्ये बोलवलंय प्रोझोनच्या, तिकडं प्रेझेंटेशन आहे वाटतं काहीतरी. मग आम्ही आता चाललो, बघूयात काय आहे. आवडलं तर घेऊ, नाही तर जाऊ दे तिकडं, आपल्याला त्या गिफ्टची काही गरज नाही आहे. आणि इकडं प्रेझेंटेशन आहे वाटतं. फर्स्ट फ्लोअर चाललेलो आहोत लिफ्टने, कारण त्यांचा कार्यक्रम तिकडंच आहे. आणि इथं जिम वगैरे दिसायला लागलेली आहे, पण कार्यक्रम कुठं आहे तो काय समजेना. बहुतेक इकडे आहे. अरे इकडे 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 खाली आहे वाटतं.
नाही नाही, खाली चालला.
हां, मग मॉलमधनं पण रस्ता होते वाटतं आपल्याला. इथं जिम आहे बरं. प्रोझोनची.
हाँ, फर्स्ट फ्लोर आ गए.
ए
लेफ्ट साइड देखिए, स्टुडिओ के L C T C. हाँ, आ रहे.
हे देखो, हे पहा किती आतमध्ये आहे. फर्स्ट फ्लोअरमधून आता इकडं आतमध्ये. आणि प्रोझोनचा हा कधी आम्ही भाग बघितला नव्हता, फर्स्ट टाइम आता ह्यांच्यामुळं आम्ही पाहायला लागलो हा भाग पण. इथं बहुतेक पिक्चरचे टॉकीज वगैरे काही काही म्हणजे प्रेझेंटेशनसाठी. पाहिलं का तुम्ही? म्हणजे नेमकं आहे का हे समजा ना, पण हे हे असं आहे. आणि दीदी दीदीचे पप्पा समोर चाललेत, मयूर चाललेला आहे आणि पाठीमागून मी चाललेले आहे. आणि आतमध्ये काहीतरी प्रेझेंटेशन आहे, पाहू आता काय आहे. आवडलं तरच थांबू.
आणि आम्ही आतमध्ये बसलो जाऊन, त्यांनी आम्हाला थोडंसं बसायला सांगितलं, वेट करा म्हणे थोडं. मग मयूरच्या पप्पाला म्हणजे अथर्वच्या पप्पाला थोडीशी माहिती इन्फॉर्मेशन ती मागत होते की तुम्ही कुठे जॉब करता, तुमचं पेमेंट काय, सॅलरी म्हणजे सॅलरी काय वगैरे. पण ते अथर्वच्या पप्पाला काही योग्य वाटलं नाही, त्याच्यामुळे अथर्वचे पप्पा आपली पर्सनल माहिती त्यांनी त्यांना दिली नाही आणि मग ते काय आम्हाला आवडलं पण नाही आणि म्हणून आम्ही थोड्या वेळ बसून आलो वापस. आणि ते आणखीन तरी पण म्हणत होते पंचेचाळीस मिनटं थांबावं लागेल, नंतरनी प्रेझेंटेशन सुरू होईल, त्याला एखादा तास लागेल. मग म्हणलं आमच्याकडे तेवढा टाईम नाही आणि आम्हाला तो फ्रॉड पूर्ण सगळं फ्रॉड वाटलं, त्याच्यामुळं मग आम्ही बाहेर आलो. नको म्हणे आम्हाला तुमचं लकी ड्रॉ काही नको आम्हाला, असं सांगितलं आम्ही त्यांना. राहू द्या म्हणलं तुमच्याकडेच. आणि तरी पण आम्ही निघाल्यावर ते काही म्हणले नाहीत की घेऊन जा वगैरे, त्याच्यामुळं मग तर आम्हाला नक्कीच ते प्रो फ्रॉड आहे असल्याचं कळलं. आणि मग आम्ही आत्ता प्रोझोन मॉलकडे चाललेलो आहोत, कारण आमची गाडी पार्किंगला अंडरग्राऊंडमध्ये पार्किंगला होती, त्याच्यामुळं मग तिकडं जावं लागत होतं आम्हाला, म्हणून आम्ही आता प्रोझोन मॉलकडे चाललेलो आहोत. आणि मी तेच तुम्हाला सांगत आहे, पण तिथं गोंधळ असल्यामुळे मी काय तुम्हाला ते म्हणजे पलीकडचा गोंधळ जास्त ऐकायला येत होता, त्याच्यामुळे मग मी वॉइस म्यूट करून मी नंतर मी त्याला हे दिला, वॉइस दिलेला आहे. तर हे दीदीचे म्हणजे अवंत आणि हे अवंतिकाचे पप्पा आणि अवंतिका समोर चालत होते आणि अथर्व आणि मी पाठीमागून येत होतो, कारण आता आम्हाला
काहीतरी करायची.
हे पहा संध्याकाळच्या वेळेस कसं दिसतंय पहा हे सगळं. पहा हे असे पण टॉल आहेत बरं का इकडं. आणि हे पहा खास बाळांसाठी फिफ्टी पर्सेंटेज ऑफर तनिष्कवाल्याचा आहे.
हे प्रोझोनचा पार्किंग एरिया आहे.
हे पहा पार्किंग एरिया पूर्ण रिकामा आहे, आज काही एवढी गर्दी नाही बरं. आणि मयूर कुठं लपला पहा मयूर. आणि दीदी आणि दीदीच्या पप्पा समोर चाललेले आहेत पार्किंगची गाडी, कारण आता आम्ही आलो होतो पण इथं नाही बहुतेक गाडी लावलेली, समोर गाडी लावली, त्याच्यामुळं मग आमची गाडी इकडं पार्किंगला लावलेली आहे. आम्ही चाललोत, कारण प्रोझोनचा पार्किंग एरिया खूप मोठा आहे, त्याच्यामुळं लवकर लक्षातही येत नाही आणि गडबडीत गाडी लावली होती, त्याच्यामुळं दीदीच्या पप्पा विसरून गेले की गाडी कुठं लावली होती. होती आम्ही अशी गाडी कुठल्या ह्याला, ओके हां इथं लावली होती फोरमध्ये. हे पहा पार्किंग टू व्हीलरसाठी पार्किंग आहे. आणि आज काही एवढी गर्दी नाही आहे, नाहीतरी पूर्ण पार्किंग एरिया भरलेला असतो. तिकडं फोर व्हीलर आहेत, इकडं टू व्हीलर आहेत. आणि मयूर कसा लपतोय पहा नुसता, याच्या पाठीमागं, याच्या पाठीमागं, त्याच्या पाठीमागं. त्याला वाटतं मी पाहिलंच नाही, पण मी पाहिले. आणि आता आम्ही गाडीवर निघालोत. या पाप खूप मोठा पार्किंग एरिया आहे प्रोझोनचा.
तिकडून जर इकडे सगळं बिघडलं असतं का?
आणि हा रस्ता मात्र बेका बेकार आहे, खड्डे खुड्डे मॉल आहे एवढा मोठा, पण हा रस्ता एकदम बेकार आहे पार्किंग.
एवढा मोठा एवढा मोठा मॉल असून सुद्धा
त्यानंतर यप्पा यप्पा काम चालू आहे त्या रस्त्याचं, त्याच्यामुळं खराब आहे बरं, असं काही नाही खराब म्हणजे ते व्हायला लागलाय रस्ता, त्याच्यामुळं खराब आहे. हे पाहिलं का वरती हॉटेल आहेत. आणि हे समोरचं तुम्ही पाहिलं का
काहीच नाही, काहीच नाही. खाऊन टाकलं ना मी.
आ, रात्रीचं एक काय काय किती गाड्या आहेत का, ते कॅमेऱ्यात पण दिसायला गेलं असं झालं. हा आता आम्ही आलो लोकसेवाला, कारण का तर कारण सांगते. एकवीस जानेवारीला त्यांचा बर्थडे होता, पण तो काय आम्ही सेलिब्रेट केलेला नव्हता. तर मग त्यांनी म्हणे आता आपण आलेलोच आहोत प्रोझोनला, तर आता आपण जेवण करूनच जाऊयात मग आता घरी. तर आम्ही आलेलो आहोत जेवण्यासाठी. ही पहा दीदी आणि मयूर बाहेर जेवायचं म्हणलं की त्यांच्या तोंडावर एवढं मस्त मस्त वाटतंय, एवढा आनंद होतो त्यांना. अरे बापरे, तो शब्दातच सांगता येत नाहीये. हे पहा मेनू कार्ड आलेलं आहे. तर दीदी पहा आता काय काय त्या पा दोघांचे भांडणं चालू आहेत पाह्या. हे पहा काय ऑर्डर करायची आणि काय नाही असं ते दोघंच पाहणार आणि ऑर्डर करणार आहे. या पहा जेवणाची वेट करत आहे ती दोघं जण आणि त्यांना आज पार्टी भेटलेली आहे त्यांच्या पप्पाकडून, पप्पाच्या बर्थडेची. त्याच्यामुळं ती खूपच खुश झालेली आहे. आणि गर्दी फुल आहे, त्याच्यामुळं शूटिंग काही तुम्हाला करून दाखवत नाहीये.
पेंडिंग होत.
हां, आणि त्यांच्या बर्थडेची पार्टी पेंडिंग होती, कारण बड त्यांच्या बर्थडेला आम्ही घरीच जेवण बनवलं होतं, कारण त्यांचे मित्र ही आले होते, त्यांचे फ्रेंड्स वगैरे भरपूर. त्यांची बर्थडेची पार्टी आम्ही घरीच ही केली होती, त्याच्यामुळं आम्ही काही बाहेर आलेलो नव्हतो, कारण प्रत्येक वर्षी म्हणजे प्रत्येक बर्थडेला आम्ही बाहेर जेवायला येतो, पण ह्या बर्थडेला त्यांचे फ्रेंड्स वगैरे आले होते आणि घरीच त्यांनी केक वगैरे आणला होता. मग त्याच्यामुळं मग आम्ही घरीच सेलिब्रेशन केलं बर्थडेचं, बाहेर कुठं गेलोच नाही. तर आता मग त्यांच्या पप्पांनी ह्या दोघाला त्यांच्या बर्थडेची पेंडिंग पार्टी दिलेली आहे. तर हे ते दोघं पहा एवढे खुश झालेत. मयूर दिदे.
या जेवायला. त्यांचे मुलं
आणि हे पहा गर्दी आता खूप वाढायला लागलेली आहे, कारण संध्याकाळ होईल तशी इथं गर्दी खूप वाढती, पण आज जरा कमी होती, तरी पण आता वाढायला लागली आम्ही आल्यापासून. हे पहा.
आणि ते पप्पा इथं बारा बारा पण जवळ येत आहे ना.
मयूर तू काय मागवलं?
मी का मटन
दीदी तू काय मागवलं?
पालक पनीर.
दीदीचं फेवरेट आहे पालक पनीर. आणि मयूरचं काय फेवरेट?
मटन
हा
मटन प्लेट.
प्लेट.
हम्म. आणि असं त्यांनी मेनू मागवलेला आहे. दाखवते तुम्हाला आल्यानंतर काय कुठला मेनू मागवलाय तो. हा पूर्ण मेनू आलेला आहे. मयूर दीदीच्या तंदूर पण आलेले आहेत. ये पहा. आणि आणि त्यांनी आणखीन एक काहीतरी मागवलेलं आहे. ही काय म्हणते त्याला काय समजेना, सूप सूप म्हणते ती, मटन सूप आलेला आहे. आणि आता मग आम्ही जेवण करतो आणि मग तुम्हाला भेटतो. या जेवायला तुम्ही सगळेच. हे पहा दीदीचं चालू आहे आता सध्याला. दीदी झालं नाही अजून, काय मागवायचं आणखी? आणि मयूरचं, मयूर काय मागवायचं झालं? ओके. ही पहा आमच्याकडे आईस्क्रीम आलेले आहेत. मग आता ह्यातली त्यांना कुठली आवडेल ते ती घेणार आहेत. घ्या लवकर चला. या दोघांनी आ कुठली आहे ती? <clears throat> ती दे मला, ही वाली, ती हा ती दे भैया, हे घेऊन जा.
दाखव. छान, तुझं दाखव मयूर. संपलं. हे पहा, पलीकडे दोन कपल बसलेले आहेत, म्हणजे वयस्कर आहेत, पण त्यांना एवढी हौस आहे, सिनियर सिटीजन आहेत. हा, तर त्यांनी स्वत इथल्या स्टाफला एक फोटो घ्यायला लावला. का घ्यायला लावला काय माहीत नाही, पण त्यांनी सांगितलं की आमचा एक फोटो घ्या म्हणून. तर त्या स्टाफने बी त्यांचा फोटो घेतला. तर मस्त असं दोघांनी कोणाकाला भरवलेला फोटो घेतला. मला वाटतं या दोघांपैकी कोणाचा तरी बर्थडे असावा आज. आम्ही ह्या हॉटेलमध्ये आलो होतो जेवायला, हे पाहिलं का? आणि मी काय तुम्हाला या हॉटेलचं नाव सांगत नाही, तुम्हीच पहा तुम्हाला कुठं दिसतंय का, आणि कमेंटमध्ये सांगा की आम्ही कुठं आलो होतो जेवायला. कमेंटमध्ये सांगा पण, आणि नक्की सांगा, सगळेजण सांगा की आम्ही कुठं जेवायला आलो होतो. आणि आता आम्ही निघालेलो आहोत घरी. हे पहा, आणि तुम्हाला आता इकडं प्रोझन दिसतंय का पहा, काही जी आहे समोरच्या लाईटी वरच्या, ते प्रोझन आहे. आणि आम्ही प्रोझनच्या साईडलाच गेलो होतो. बरं दिसलं का तुम्हाला संध्याकाळचं प्रोझन नाव? हे पहा, हे आहे प्रोझन. एवढी मोठी बिल्डिंग आहे.
लार्जेस्ट मॉल.
आणि हे पहा कशी गर्दी आहे पहा. आणि आम्ही येताना आमच्या घरची तर लाईट गेलेली होती, त्या एरियामध्ये मगाशी पण लाईट होती, आता माहीत नाही बरं घरी गेल्यानंतर लाईट आलेली आहे की नाही, कारण भरपूर लाईटी चालले सध्याला, काय समजाना गेलं काय काम चालू आहे तर काय नाही काय कळना. आणि हे आलं आहे selfie point, Eiffel tower, Chhatrapati संभाजीनगरचं. हे पहा, आणि रात्रीमध्ये अशी लाइटिंगमध्ये ते मस्त दिसायला लागले. आणि मी आणि मयूर आता सध्याला चालत आहोत. का चालत आहोत मयूर सांग बरं जरा.
मला चप्पल घ्यायची.
मयूरला चप्पल घ्यायची किंवा सँडल घ्यायची, काहीतरी असं घ्यायचं आहे, म्हणून आम्ही चालत चालत चालत. आणि दीदी आणि दीदीचे पप्पा त्या पा तिकडे गेले, तुम्हाला दिसते का पहा, जाऊन उभारले त्या शॉपला. आणि हे शॉप आमचं ही जी आहे ते आम्ही इथंच घेतो शूज वगैरे, चप्पल्स. हे पहा, आलेलो आहोत शॉपमध्ये मयूरला चप्पल घेण्यासाठी. मयूर काय घ्यायचंय, सँडल की चप्पल?
<laughs> हे पहा, एक
सगळे गावाकडे गेले. आपला आजी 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 गावाकडे आहे, आई वडील गावाकडे आहे.
आणि हे
नाही.
पुणे आम्ही इथं.
पहा, हे असे शूज लावलेले आहे. हे दिसते का?
नाही, तशीच आहे, घालत नाही.
ही माझ्यासारखी आहे, म्हणजे तीन ही सारखीच आहे, फक्त बेल्ट वेगळा आहे. हाँ, दोनों अलग अलग पहन के देखो तो अच्छा होगा.
शाळेत चालले, खूप ऊन आहे.
किती वाजलेत सांग ना त्यांना. एक वाजलेला आहे.
आता एक वाजलेला आहे.
आता मी शाळेत निघाले. आणि पहा मी कशी माझी जुप्प बांधली. दाखवा जरा आता जुप्प. हा छान.
असा बांधलेला आहे. मी आणि मम्मी चाललोय.
थांबा.
आता मी शाळेत चाललेली आहे. आता एक वाजला आहे आणि
हम्म.
आणि माझं एक्झाम पण आहे माझी अं, परिसरची. त्याच्या
किती मार्काची आहे?
ट्वेंटी ट्वेंटी मार्क्स.
दोनशे मार्काची टेस्ट आहे.
हा, ते बघा, मी सावलीत आले, परत उन्हात येईन आणि आपण इकडं मग इकडून येऊ, इकडून परत सावलीत, परत उन्हात, असं होऊन जात. मी आता शाळेत आता शाळेच्या जवळ आले.